आ, आ, आ. पैसा पाणी घेऊन कुठे जाणार आहेस एवढं?
अरे कुठं जाणार आहे? सर्व जागेवर आता भेटल तर गटला तुलाच भेटणार आहे.
फक्त तुझ्या एकटीचं टेन्शन नाही माझ्या डोक्यावरती, सगळ्या गोष्टीचं टेन्शन आहे. मी दाखवत नाही हे लक्षात ठेव.
मला माझा पहिल्याचा संजोग आवडतं, म्हणजे आता आहे ना.
म्हणजे पहिला पण होता तुझ्या लाईफमध्ये कोण? जाऊ दे, जोपर्यंत माणूस स्वतःची चुकी ऍक्सेप्ट नाही करत त्याच्या त्याच्या समोर डोकं जरी फोडलं ना तरी तो ऐकणार नाही, म्हणून आपण शांत राहायचं. मी शांत नाही, मला कोणावर बोलून देणार नाही. बिल्डिंगचे पण कोण असतील आजूबाजूचे फ्रेंड सर्कल, तिथे पण का बोलला काय बोलला, सगळ्या गोष्टीमध्ये मला बंधनं असतील तर मी पुढे जाऊ की नको मला ते सांगा.
नका जाऊ तुम्ही.
ए बच्चे ए बच्चे, आता बच्चे को मैं प्यार करूंगा, प्यार करू प्यार करू. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? थंडी आहे थोडीफार आणि माझा आवाज पण तीन दिवसापासून बसलेला आहे कायदेशीर एकदम. आज सकाळी एक सीन झाला, आईसाठी रॅपिडो बुक केली होती मी आणि रॅपिडो बुक करून आंघोळीला गेलो. तर रोज असंच करतो मी, कधी कधी रॅपिडोवाले येतात बरोबर लोकेशनवर, कधी कधी त्यांना प्रॉब्लेम होतो ते कॉल करतात. आई पप्पांना कॉल करते, अहो रॅपिडोवाला आला नाही, कारण आई गेटवर उभी असते. हे काम प्रतिभाचं होतं. जेव्हा मी आंघोळीला गेलो माझा फोन घेऊन बघायचं की रॅपिडोवाला कुठं आहे कुठे नाही. ती पण काय बोलाय नाही. आई तिथून पप्पांना कॉल करते, पप्पा तिथून भडकतात, हा जाऊ दे तू चालत जा, यांना काय पडलेली नाही. त्याच्यामुळे मी सगळा राग प्रतिभावर काढला ह्याच्यासाठी, कारण की तू शिकलेली आहे, तू बघायचा मोबाईल, असं पण मोबाईल घेते ना चेक करायला, इंस्टाग्रामवर कोणाचे मेसेज आले, व्हॉट्सअपवर कोणाचे मेसेज आले. तुला रॅपिडो बघत बघता येत नाही रॅपिडोवाला कुठपर्यंत आलाय, कोणाचा फोन येतोय का नाही. त्याच्यावरून थोडी बडबड केली मी. आणि रोज आठ वाजता संकल्प केला होता की रोज सकाळी आठ वाजता जिमला जायला, कारण मी साडेनऊ नऊला जायचो. तर इथेच मला सव्वा आठ साडेआठ वाजले. आता मी पहिला शॉपवर जातो, कॉफी पितो, आईची प्रतिक्रिया बघतो, कारण आई इथून चालत गेले. ताई काय आला, बारा तासाचं तुमचं काम करणार होते तुम्ही, आजारी पडले, काय चालत आले तू?
मग चा- किती उशीर झाली? मी तेवढ्या उशीर तेवढ्या टायमात मी चाल चालत आले असते.
आता मी आंघोळीला गेलेलो ना, प्रतिभाने मोबाईल बघितला पाहिजे ना माझा की रॅपिडो कुठपर्यंत पोचले, ते आरामात कामं करते आपली.
हा हा मग मग पण बघा ना बाबा, आई खाली गेले तर बाबा रेपटो आले की नाही.
हा मग
मग आली अखेर शेवटी चालत चालत. पाच दहा मिनिटाचा रस्ता आहे, पण पाय दुखते म्हणून मला रेपोटोनी जायचा, बावीस रुपयाचा जातात.
ताई काय बोलतो आदित्य, तब्येत कशी आहे तुझी? आदित्य भाऊ आहे, कधी कधी बीपी त्याचा लो होतो टेन्शनमुळे. काय होतो आदित्य, कारण एवढा ढवळायला लागतो ना, ढवळून ढवळून त्याचा बीपी लो होऊन जातो. आणि आमच्या ताई आहेत, बारा तास काम करणार होते बोलले, आणि नंतर त्यांची तब्येत बरी नव्हती, कारण एक पण सुट्टी घेतली नव्हती त्यांनी, काय रे एक पण सुट्टी घेतली नव्हती.
हा
तर ताईने आज आराम करून आले. ताई आज आहे ना बरोबर तब्येत?
सात वाजता आले मी.
अरे वा वा, ताई आज सात वाजता आले, सात ते सात करणार आहे ताई.
नाही नाही, सहा वाजता जाणार मी.
हा
सहा वाजता जाणार, माझ्या मुलगीचा बर्थडे आहे.
हा हा
हो, ताईच्या मुलीचा आज बर्थडे आहे, तर ताईच्या मुलीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुमच्या मुलीला. ठीक आहे, आता मला एक कडक कॉफी बनवा, ब्लॅक कॉफी लवकर, माझा घसा बसलाय यांच्या समोर ओरडून ओरडून.
Thank you.
मित्रांनो, जिमला जायच्या अगोदर मी शॉपला येतो सकाळी, शॉपवरती थोडा शॉपवरती थांबतो, एक ब्लॅक कॉफी पितो आणि मग नंतर जिमला जातो.
हा
आपको लोग मेहनत ज्यादा।
ताईचा खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या इथे आमचे जे कस्टमर आलेले तिकडे आपण फॅमिली मेंबर समजतो, तर त्यांना आम्ही व्हिडिओ शूट करत होतो, ते बोले इन्फ्लुएन्सर आहे का? तर मी बोला हा, आम्ही थोडे छोटे मोठे व्हिडिओ बनवतो. क्या बोल रहे बाकी? चाय पिए आपने?
बस बढ़िया बढ़िया, चाय पिया, वहिनी की चाय बहुत अच्छी है.
चाय पिए? Thank you thank you thank you. तर मित्रांनो, आम्ही ब्लॅक कॉफी पितो आणि डायरेक्ट चाललोय जिमला. मित्रांनो, फायनली जिममध्ये आलोय आम्ही. काय बोलतो सर, आज वर्कआउट घेताय का नाही आपला?
नाही, चालू करू आपण, पण आपला आठचा आठ पन्नास झाले, आठचा टाइम आहे आपला.
किती वाजले सर? लेट होतंय तुम्हाला. चला
तू आठला आठला बोलतो, कधी साडेआठ पावणे नऊला आला.
मग काय वर्कआउट घेताय का नाही ते सांगा सर.
नाही नाही, घेऊया वर्कआउट.
आता तुमचा टाइमपास चालू आहे, टाइमपास चालू आहे.
वर्कआउट स्किप नाही करत. माझा वर्कआउट माझा वर्कआउटला रेडी आहे मी.
मित्रांनो, फायनली वर्कआउट डन झालेला आहे. आता जातो घरी. आता घरी काय काम लागणार आहे, प्रतिभा नाराज आहे का नाही ते मला बघायचं. मित्रांनो, फायनली घरी आलो जिममधून. प्रतिभा जस्ट आता बेडरूममध्ये होती, ती पळून गेली आहे किचनमध्ये. हे बघा प्रतिभा, बघा रागवले. ह्याच्यासाठी रागवले कारण की मी व्हिडिओमध्ये जेवढी बडबड नाही दाखवली त्याच्यापेक्षा मी खूप बडबड केलेली आहे प्रतिभा. बोल आता नाही बोल नाही फक्त. प्रतिभा
बोलू नका माझ्यासोबत
का बोलू नको?
आता बोल.
हसायला त्याला येतं तुला मुलं मुलं. आ, आ, आ. झालं, लागलं स्वतःलाच. अशी का करते तू? तू स्वतः तू काय बोलली मला?
पण तुम्ही नाही तेव्हा मोबाईल बाथरूम मध्ये नेता तेव्हा तो चालतो, आणि मी आज काय घाई केली जायला.
हा, मी काय बोललेलो की मी आठ वाजता कसं पण करून जिमला जाणार, बोललेलो का नाही तुला कालपासून?
हा, पण नेट का बंद करून ठेवला?
अरे मग तू चालू करायचं प्रतिभा.
पण मी मला ना माहितीच नाही.
मी फोन चार्जिंगला लावला होता, फोन चार्जिंगला लावला होता नीट. फोन येत आहे तेवढे तरी तू फोन उचलत नाही.
आणि मी मी फोन ऐका, मी ती पूजा करत होते ना, ते उचलत, अहो ते देवी मानलेले ना, ते उचलत होते, मी मला माहितीच नाही.
कोण? हा ओके. तुझ्या समोर आईचा फोन येतोय पप्पांना, पप्पा बोलतात रॅपिडोचा काय?
हा, मग तेव्हा मी विचारायला आले रॅपिडो.
अरे मला बाथरूम मध्ये विचारण्यापेक्षा तू माझा मोबाईल घे, बघ की बाबा रॅपिडो कुठपर्यंत पोहोचले, फोन कर, कधी लोकेशन चुकीचा येतो, तेवढं तरी करू शकते का नाही तू प्रतिभा?
ते करू शकते, पण माझ्या मोबाईलचा
बाकीच्या गोष्टी माझा इंस्टाग्राम स्वतःच्या ह्याच्यामध्ये लॉग इन गपचूप केला, मला माहीतच नाही. काय झालं माहिती आहे?
आणि इंस्टाग्रामचं काय सांगता मला?
फेसबुकला ऐक, फेसबुकला फेक मेसेज येतात की हाय हॉटी पॉटी चॉटी या सगळ्या गोष्टी. तर मी मला माहिती आहे हे फेक आहे, हे लोक व्हिडिओ कॉल करतात, आपले उघडे बिगडे फोटो दाखवतात आणि ब्लॅकमेल करतात, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. प्रतिभाला ही गोष्ट माहिती नाही, म्हणून प्रतिभाला असं वाटलं की माझं काहीतरी आहे, हिने एवढं मेसेज केलाच कसा, हाय हॉटी खूप हॉट दिसतो असा तसं. तर प्रतिभाने नंबर बिंबर शेअर करून व्हॉट्सअपवरती चॅट केल्या. वा प्रतिभा वा, तुझी लीला अपरंपार, तुझी लीला अपरंपार.
माझं ना लीला पण आज वेगळं आहे, समजलं ना?
आता वेदांतला उठव, कुठली पण गोष्ट कुठे पण नाही काढायची, तुला कळलं पाहिजे.
तुम्ही का काढता इंस्टाग्रामची गोष्ट त्याच्यावर?
मग बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे, स्वतःची चुकी झाली म्हणून माझं इंस्टाग्रामचं काढता, व्हॉट्सअपचं सांगू काय मग?
<laughs> माझी सांग सांग व्हॉट्सअपचं.
हा,
हे बघा, ह्या गोष्टी लक्ष देते, मला कोणावर व्हिडिओ बनवून देणार नाही, मला कोणावर बोलून देणार नाही. बिल्डिंगचे पण कोण असतील आजूबाजूचे फ्रेंड सर्कल, तिथे पण का बोलला काय बोलला, सगळ्या गोष्टीमध्ये मला बंधनं असतील तर मी पुढे जाऊ की नको मला ते सांगा.
नका जाऊ तुम्ही, नका जाऊ.
आज तर डोकं फिरवलं सकाळपासून.
मग तू जाशील कामाला कुठे?
जाणार मी कामाला.
जेव्हा तुला कामाला पाठ बोलेल जायला आणि जेवढे पै म्हणजे जेवढे पैसे घरात लागतील तेवढे आणायला लागतील ना बेटा, तेव्हा तुला मेहनत कळेल काय आहे, समजलं ना? अजूनपर्यंत तू घरातच बसलेस, तुला अजून बाहेरची दुनियादारी नाही माहिती. आम्ही बघितले, आईने बघितले दुनियादारी, तू नाही बघितले अजून. तू तुझ्या वडिलांच्या राज्यामध्ये मस्त होती, इथे पण मस्त आहे तर मस्त राहा बोललो, मजबूर करू नको.
म्हणून मी तुम्ही व्हॉट्सअपचा इंस्टाचं काढता काय मेसेज बघते हे ते पण.
अरे तू जेवढा जेवढा चेक करशील ना तेवढं तुला प्रॉब्लेम होणार, लक्षात ठेव. तर दोन टाइम जेवण बनवतेस तू, बाकी वेदांतला घेऊन जाणार मी, येणार मी, दळण आणणार मी, कपड्याला इस्त्रीला हिला घेऊन जाणार मी, बॅग घेऊन हिला घेऊन येणार मी, बाकी काय करणार तू सांग आता.
हा हो नका सांग.
फक्त दोन टाइम घरात जेवण बनवते, ठीक आहे, सगळी कामं असतात बायकांना घरामध्ये, पण ह्याच्या व्यतिरिक्त बाहेर पण बायका कामाला जातात, बारा बारा तास काम करतात सिक्युरिटीमध्ये किंवा ऑफिस लाईनमध्ये लोक कामं करतात, घरी येतात, पोरांचे टिफिन, सगळ्या गोष्टी असतात.
हा
मान्य करतो तुला पण काम आहेत, पण जे आम्ही काम करतो ते तर थांबू नको.
पण
आता सोडून दे मला, तेच विषय नाही घेऊन बसायचा मित्रांनो.
हा स्वतःचेच करा.
हा जाऊ दे, जोपर्यंत माणूस स्वतःची चुकी ऍक्सेप्ट नाही करत त्याच्या त्याच्या समोर डोकं जरी फोडलं ना तरी तो ऐकणार नाही, म्हणून आपण शांत राहायचं. मी शांत आहे एवढे दिवस, मी खूप शांती घेतली एवढ्या दिवस, पण जेव्हा माझा शांतीचं शांती संपन्न भंग होईल तेव्हा हिला कळेल की नवरा काय असतो. आता मला तुझ्यावर आर्गू नाही करायचं, मला शॉपला जायचं. तर मित्रांनो खूप लोक मला बोलतात की अरे दादा तुझी बॉडी एवढी कमी का झाली, म्हणजे एवढा कमी का झाला, एवढा कमी, आजारी आहेस का? तर मित्रांनो आजारी वगैरे काही नाही आहे मी, मी फक्त माझा जे फॅट लॉस आहे ते करतोय आणि जिमला प्रॉपर जातो, प्रॉपर डाएट करतोय, म्हणून मी थोडासा बारीक झालोय. सहा सात महिन्यापासून मी शुगर कट केलं, शुगर काहीच खात नाहीये. तर लोकांना असं वाटतं की संजोग भाऊ आजारी पडला का काय, तर तसं काही नाहीये. काय बोलतो प्रतिभा, म्हणजे बारीक चांगला वाटतो का बेकार वाटतो? म्हणजे मला जाडं व्हायला, बोल तू बोल.
बारीकच चांगले वाटते.
हा मग पहिला जर मी असा जाडा होतो तेव्हा चांगला नव्हतं, मग
बारीक चांगलं चांगलं. त्याच्यात काय झालं, जाडे पण चांगले वाटतं आणि बारीक पण चांगले वाटतात.
मग तुला कोण चांगला वाटतो?
मला माझा पहिल्याचा संजोग आवडतो, म्हणजे आता आहे ना.
म्हणजे पहिला पण होता तुझ्या लाईफमध्ये कोणतरी संजोग, पहिला कोण होता वाटतं तुझ्या लाईफमध्ये बेटा?
पहिला म्हणजे जेव्हा बाबा असता ना तर अं, इथे राहिले नसते, समजलं ना.
गैरसमज करून घेऊ नका की संजोग भाऊ तुझी तब्येत का खराब झाली, कारण मला शॉपवर येतात सगळे तेच बोलतात, अरे भाई बॉडी कमी झाली.
बायकोचं टेन्शन नका घेऊ, बायकोचं टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बेटा जेव्हा टायमावर ई एम I जाणार नाही ना तेव्हा तुझं टेन्शन नसेल मला, तेव्हा मला पूर्ण फॅमिलीचं टेन्शन असतं, लक्षात ठेव.
हम्म. हा मग
मी फक्त तुझ्या एकटीचं टेन्शन नाही माझ्या डोक्यावरती, सगळ्या गोष्टीचं टेन्शन आहे, मी दाखवत नाही हे लक्षात ठेव. ज्या दिवशी तुला बाहेर जायला लागेल ना कामाला, मग तेव्हा तुला कळेल की घरात बसून खायचं काय आणि बाहेर कमवून खायचं काय असतं. तू आज मला थांबवते ना प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे जायला, हे नको तुला असं वाटतं हिच्यावर व्हिडिओ बनवला म्हणजे हा गेला तिच्यावर, तिच्या ठीक आहे चुकी होते माणसाकडून, झाल्या गोष्टी सगळ्या, काय सारखं सारखं तेच होणार नाही याची पण आपण गॅरंटी घेऊ शकतो, समजलं? तेवढा विश्वास ठेव. पण जाऊ दे, तू नाही बोलतेस तर नाही बनवणार व्हिडिओ, पण एक गोष्ट आहे की मला पाठी खेचणारी तूच आहे, हे लक्षात ठेव. बाकी आई वगैरे सगळ्या फुल माझ्या सपोर्टमध्ये, पप्पा वगैरे काय बोलत नाही, बिंदास राहा बोलतात. पण आता बायको आहे, बायकोच्या नात्याने जर ती बोलत असेल की तुम्ही नका बनवू व्हिडिओ, तर ठीक आहे मी नाही बनवणार व्हिडिओ. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी डगमगेल ना तर तू तुझ्या घरून सगळ्या गोष्टी आणायच्या इथे खर्च करायला, हे लक्षात ठेव.
तर मित्रांनो, मी जिमवरून आलो आणि वेदांत जो आहे तो असा झोपलाय, म्हणजे मी कधी त्याला आवाज देईल, ए बच्चे ए बच्चे, आता बच्चे को मैं प्यार करूंगा, प्यार करू प्यार करू कलू देना, प्यार करने देना बच्चा, प्यार करने देना, उम्मा देना, प्यार कर प्यार करने देना. मम्मी तो तेरी झगड़ा करती है, तू तो प्यार करने दे पप्पा को. आ, आ, बच्चे बच्चे आ, आ,
कशाने मा जिम करून करून आलेत ना तुम्ही आता जिम.
आ,
ओय मला का मारतोस?
बच्चा मम्मी को नहीं मारने का.
तुला माहिती नाही सकाळी केवढा मोठा तमाशा केला पप्पाने.
तर मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून आता जस्ट फ्रेश झालोय. आता प्रतिभा काय देते नाश्त्याला, म्हणजे जिमवरून आल्यावर. ओ my goodness, काय आहे प्रतिभा?
अंडा राईस
प्रतिभाने मला अंडा राईस दिलेला आहे थोडा आणि अंडी उकडले.
उकड उकडून ठेवले.
व्हेरी गुड Very good. तर मित्रांनो, वेदांतला चाललोय स्कूलला सोडायला. आता येतो ना बेटा तू स्कूलला? हा, पळू नको. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की प्रतिभा पण माझ्याबरोबर येते वेदांतला सोडायला, तर तसं काय नाही. मित्रांनो, बाहेरची कामं करून जस्ट घरी आलो आणि खरंच मी घड्याळाकडे लक्ष नाही दिलं. वाजलेले आहेत आता टू फोर्टी झालेले आहेत, दोन चाळीस झालेले आहेत. आणि दोन चाळीस झालेले असताना इथे घरी आल्यावर कळलं की वेदांतला तीन वाजता आणायचं आहे. मी आलो होतो जेवायला, जेवायला आलो तर आई इथे करंजा बनवते बघा. आई, काय दिवाळी आहे काय तू आता करंजा बनवतेस?
अरे बाबा, चुरण राहिलेला आहे एवढूसा, मग काय करू, टाइमच भेटत नाही.
हा मग मग आता काय बनवते, शंकरपाळ्या आणि करंजा?
पीठ राहिला तर शंकरपाळ्या बनवल्या आहे बघा, एकदम कुडकुडीत झालं ते बघा.
ओहो,
तर बाबूला आवडतात, बिगर साखरेच्या बनवल्या, थोडासा करंज्या बनवल्या. मग आता चुरण फेकून देऊ, एवढं महागा मोलाचं आणायचं तर
वा वा.
काय वा वा करतोस.
आणि प्रतिभानी पण मला खड्यावर खड्यावर ही भाकरी बनवून दिली आहे इथे.
पगार दे चल
अरे हा, देतो देतो चल. आई बोलते पगार दे, दुकानावर बसते त्याचा.
मग.
काय तुला पगार आहे? तुझी पार्टनर आहे पूर्ण, काय बोलते तुला पगार घ्यायचे? सगळे पैसे तुझे आहेत, काय तुला पगार देऊ मी सांग?
ए पगार दे, एवढी मेहनत करते मी शाण्या.
अरे दुकानच तुझे आहे तर काय तू उलट तू दे मला पगार.
अरे दुकान असलं तर काय आला, हा पाकिट पाकिट मनी नको. मग
पैसा पाणी घेऊन कुठे जाणार आहेस एवढं?
अरे कुठं जाणार आहे, सर्व जागेवर आता भेटल तर गटला तुलाच भेटणार आहे.
वा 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 वा.
मग तू दिलास तर बहिणींना. बोल पुढे बोल, काय बोलतोस ते. गटला घेऊन कुठे जाणार?
काय बोलते कटला का?
अरे मी गटला घेऊन कुठे जाणार, तुलाच भेटल ना गटला.
आणि काय तर दिलास तर बहिणींना.
अरे तुला वाटलं तर देशील तर बहिणींना ना.
हा ते तर देईलच, पण तू काय कमेंट बेंट करू नको बाबा.
हा मग ए बाबा आम्ही काय कमिटमेंट करत नाही.
हा तेच, पहिल्याच कर्जाचा डोंगर आहे, त्याच्यामध्ये तू बोलशील मग पोरींना दे, मग ह्याला दे, मग त्या तसं नको करू.
तुला द्यायचं तर दे, ना नाही द्यायचं नको देऊ.
ते मला वाटेल तेव्हा करेल मी काय करायचं ते,
हा ते तर माहिती आहे रे मला, तुला वाटेल तेव्हा तू करशील.
नाही तर बोलून हे नको करू. मग
आणि मला माहितीच आहे तू बहिणींना असं टाकणार नाही. मी गॅरंटी देते.
आता मला तू चढ चढवू नको
हे बघ मी चढवत नाही, चढवायचा प्रश्न नाही, द्यायचा की नाही द्यायचा तू.
आहे. आता मला काय बोलायचं नाही. आता सध्या मला वेदांतला आणायला जायचं, मला जेवायचं पण आहे.
हा मग जा, तू आलास इकडं तो तो करत. मी माझी कामं करत होती. आता शंकरपाळ्या केला का चालली शॉपला.
आता मी जेवू का नको ते सांग.
अरे जा ना, तुला कोण बोलतोय नको जाऊस मग जा जेवायला.
तर मित्रांनो मी जेवून घेतो आणि वेदांतला स्कूलमधून घेऊन येतो, नंतर आपण बोलूया ह्या टॉपिकवरती. मित्रांनो घाईघाईमध्ये जेवलोय, आता दहा मिनटं बाकी आहेत तीनला, आणि तीन वाजता वेदांची स्कूल सुटते. आई तर मी आलो वेदांतला घेऊन जाऊ ना.
जा आणि जेवून जाय शॉपवरती.
तर मित्रांनो फायनली वेदांतला घरी घेऊन आलोय. वेदांत पण फ्रेश वगैरे होऊन मस्त खेळतोय. प्रतिभा कोणत्या विचारात आहे असे करून काय माहिती नाही. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. ठसन देते ठसन देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.